मी क्रांतिसिंह ज्येष्ठ नागरिक मंडळाचा अध्यक्ष दोन हजार तीन साली झालो. योगायोगानं त्या वर्षीच महाराष्ट्र सरकारनं पासष्टी ओलांडलेल्या ज्येष्ठांना एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत जाहीर केली आणि ही सवलत देण्याची जे फॉर्म होते ते मंडळातर्फे म्हणजे ज्येष्ठ नागरिक मंडळातर्फे भरले जात होते. त्यामुळं लागलीच आमच्याकडं लोक लोकांचा ओढा झाला आणि भराभरा आमचे फॉर्म भरले जाऊ लागले. आता तर आम्हाला असं लक्षात आलं की या ज्येष्ठांना की ज्यांची साठी पासष्टी ओलांडली त्यांना त्यांचा रक्तगट देखील माहिती नाही आहे, काय त्यांना काय व्यथा आहे ते माहिती नाही, त्यांच्यापाशी जन्माचे दाखले देखील नाहीत. मग त्यांना सांगितलं की तुम्ही पासष्ट वर्षाचे आहात, याचा प्रूफ आम्हाला म्हणजे तुमचा जन्मतारखेचा दाखला पाहिजे, तुमच्या रक्तगटाचा दाखला पाहिजे, तुमचे तीन फोटो पाहिजेत. त्यामुळे आता कसं करायचं, मग ही व्यवस्था मीच केली. आमच्या एका मित्रानं सांगितलं की एक शे दीडशे माणसं येतील, त्यांचा रक्तगट तुम्ही तपासून घ्यायला काय घ्याल, तर रोटरीचा सभासद असलेले शहा होते, त्यामुळे तुम्ही कशाला काळजी करता, तुम्ही वार द्या, वेळ सांगा, त्या ठिकाणी आम्ही हजर राहतो.
मोफत तपासणी.
त्याप्रमाणे तो मोफत रक्त ज्येष्ठांसाठी हे केला, रक्तगट ठरवण्याचं शिबिर झालं आणि दीडशे लोकांनी त्याचा फायदा घेतला.
गट.
त्यामुळं रक्तगट ठरले, त्यांना फोटोग्राफरही ठेवला, वीस रुपयात आठ फोटो, त्यामुळं लोकांनी फोटोही काढून घेतले.
अच्छा.
अशा रीतीने आमची जी गरज होती ती आता म्हटलं जन्मतारीख तुम्ही आणलं पाहिजे, ते काय मी दाखवू शकत नाही. आणि अशा रीतीने पहिल्या वर्षी आमचे दोनशे संख्या झाली आणि पुढं हे काम आम्ही चालू ठेवल्यामुळं ही संख्या मी जेव्हा वीसशे बावीसला रिटायर झालो त्या बाराशे इतकी झाली होती.
अच्छा. हो.
आता त्यातले काही वयस्कर झाले, ते हे झाले, ते ते गेले. आमच्या या गटामध्ये गंमत सांगायची म्हणजे आपल्या बोडसबाईंचे वडील देखील सभासद होते, ते एकशे पाचाव्या वर्षी आहे, पण आम्ही साधारणपणे ऐंशी पंच्याऐंशी पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद आणि शंभर अशा गटातल्या लोकांचा सत्कार करत होतो.
अच्छा. अच्छा. हां.
पण मला असं वाटायचं कोणी सांगितले शंभर गाठतात की नाही, म्हणून मी त्यांचं नव्याण्णव वर्षी सत्कार करायला शंभर एक दोन तीन चार पाच वर्ष सत्कार केला. तसं आणखीन देखील दोन होते, कोण केळकर केळकर होते, गाडगीळ गाडगीळ म्हणून होते, ते पोस्ट मास्तर होते.
सर. सर. हं. हो, हो. हां, हां.
ते मुळात त्या माझ्याकडं आले ते पंच्याऐंशी वर्षांचं असतात, तेव्हा हा माणूस इतका आला माझ्या आतल्या बाजूला आणि याला परत रस्ता सापडतो का नाही, कसं काय.
हां, हां.
तर मी त्यांना काय म्हणलं की तुम्ही तुमचं वय जास्त आहे आणि तुम्ही आता कशाला सभासद होता, काय राहिले आपल्याला सवरत बिवरत वगैरे नाही का, पंच्याऐंशी वर्षाचे. त्यामुळे तसं काय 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 येऊ नका, मी गावातच चालत आलोय आणि मी या पद्धतीनं माझं आयुष्य चांगलं आहे, माझी तब्येत चांगली असते. त्यांचं एकंदर वागणं बोलणं बघून मी चकित झालो. मग मी सहज म्हणून त्यांना प्रश्न केला की तुमचा दैनंदिन कारभार काय चालतो, दैनंदिन व्यवहार कसा चालतो. ते म्हणाले मी सकाळी पाच वाजता उठतो, त्याच्यानंतर मी ह्याचा गणपती काल कालचा काय हरिपूर हरिपूर हरिपूरचाच म्हणतो ना आपण, बागेतला गणपती, या बागेतल्या गणपतीपर्यंत पळत जातो,
गणपती. हरिपूर. ते
दररोज पळत जातो, पळत येतो आणि त्याच्यानंतर योगासनं वगैरे व्यायाम करतो.
स्टँड जवळ राहतो.
आणि असं ते त्यांनी सांगितलं, मी फार चकित झालो. हे चकित झाल्यानंतर ते परत एकदा आले आणि म्हणाले की मला गिरनारच्या साडे दहा हजार पायऱ्या चढून जायचंय. मी म्हणलं अलीकडं पुष्कळ लोक असं जरा सहली काढतात, त्याच्या एजंट असतात त्याच्या मार्फत, आणि तुमच्या डोंबिवलीला आहेत म्हटलं एजंट, दरवर्षी काढतात. तसं मला नको आहे, मला साडे दहा हजार पायऱ्या चढून जायच्या. आता त्या वयामध्ये त्यावेळी त्यांचं वय नव्वद होतं, नव्वदाव्या वर्षी दहा हजार पाचशे पायऱ्या चढून जाणं हे म्हणजे मला कल्पना देखील, म्हणजे त्यावेळी माझं वय कमी होतं तरी देखील मला ते शक्य वाटत नव्हतं. नंतर परत त्यांचे एक दोन वर्षांनी गाठ पडली आणि मी परत त्यांना म्हणलं काय गेला तर काय, हो म्हणाले मी गेलो होतो. ते एजंट तिथले ते हे जे भोवई असतात खुर्ची उचलून देणारे, ते माझ्याभोवती आले, म्हातारा म्हातारा म्हणाले एक किलोला पन्नास रुपये पडतात, तुमचं वजन किती?
खुर्चीला नेणार.
ते म्हणाले ऐंशी किलो. तुम्हाला चार हजार रुपये पडते. ते म्हणाले कुणाला पाहिजे? मी सगळं चाल चालून जाणार आहे. त्यांना काय वाटलं हा काय चालतोय, ते एक हजार पायऱ्या त्यांच्या मागोमाग आले. बघितलं काय ऐकत नाही, ते फार साडे दहा हजार पायऱ्या चढून गेले आणि आले. असे एक तब्येतीने कणखर, शेवटच्या दिवसापर्यंत कणखर होते. शेवटच्या दिवशी आपलं हात फिरलं म्हणजे काहीतरी माणूस निमित्त होत होतं ते गेले. तिथं दुसऱ्या एक बाई देखील होत्या, शेटजीबाई, आम्ही त्यांच्या नावाने काय हाक मारत नव्हतो, श्रीमतीची, त्या एकशे दोनाव्या वर्षी गेल्या. तर मग आम्ही काय करायचं, नव्वद पासून प्रत्येक वर्षी जाऊन त्यांच्या एक एक जानेवारी त्यांचा जन्म झाला आहे, एक तारखेला द्यायचं त्यांना शाल बिल द्यायची. नंतर शंभराव्या वर्षी काय म्हणलं, हे सगळं जे तुमची तब्येत वगैरे जी देखभाल करताय हे तुमचे मुलगे आणि सुना करताय, म्हणून त्यांचाही मी सत्कार करतो, म्हणून त्यालाही शाली बिली घालून त्यांचाही सत्कार केला.
सर, तुम्ही तुमचा पहिल्यापासून परिचय द्या. म्हणजे कॉलेजमध्ये कसं केलं, काय केलं, जनरल सगळं सहज नाव वगैरे, तुमचे आजोळ म्हणजे फॅमिली कुठली वगैरे असं सर सांगा.
हा. हम्म. हम्म. मुळात आम्ही देशपांडे हे
कडेगाव.
कडेगावकर.
हां हां.
तसं आमच्याकडे बऱ्याच त्या ठिकाणच्या जमिनी होत्या.
हो हो.
हे वसंतदादांचं गाव देखील आमचं समजलं जातं. त्यांचे पत्र देखील आहे, मालक तुमचं आशीर्वाद आमच्या असू दे, तुमच्या आशीर्वादाने
अच्छा.
सासऱ्या.
हो हो हो.
बावन्न साली ते जेव्हा निवडून आले तेव्हा त्यांचं पत्र आलं, ते अजून माझ्या कोटाच्या खिशात आत्ता देखील दाखवता येईल असं ठेवलेलं आहे. ते मुख्यमंत्री झाल्यावर देखील त्यांचं पत्र आलं होतं वडिलांना की बाबा मालक मालक कोणी यायचं, मालक तुमच्या आशीर्वादाने आम्ही मुख्यमंत्री झालेले बघाय.
अच्छा.
माझं पूर्ण शिक्षण आणि राहणं ही एकोणीसशे पंचेचाळीस पासून ऑनवर्ड मी सांगलीत झालं. त्याच्या आधी सात आठ वर्ष मी मिरजेला होतो. वडिलांचं पोस्ट मास्तर होते आणि त्यांच्यामुळे बदली असायची. त्या बदलीमुळं पण त्यांनी कुटुंबाला एकाच ठिकाणी ठेवले, ते स्वतः जायचे वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे कवठे मंगळ गेले, इकडे गेले, तिकडे गेले, ते जायचे.
हां हां.
पण बाकीची माणसं आम्ही कुठलं तरी शिक्षणाच्या हेतून एका गावाला धरून तसं मिरजेला धरून होतो तसं. आणि मिरजेच्या आजूबाजूला आमच्या मालगावाला जमीन पण होती, त्यामुळे त्यांना वाटायचं की हे आपलं असलेलं बरं. माझं शिक्षण बी एस सी पुणा विद्यापीठ, त्यावेळेस शिवाजी विद्यापीठ नव्हतं, आणि एम एस सी मुंबई विद्यापीठ, स्टॅटिस्टिक्स विषय घेतलेला होता.
हं.
मुख्यतः काय होतं की या बाजूला त्यावेळेला नवीन कॉलेजची लाट चालली पासष्ट साली, एकोणीसशे पासष्ट नंतर लाट चालली, आणि इकडं स्टॅटिस्टिक्स शिकवणारे फारसे कोणी नव्हते आणि ते कॉमर्सला आर्ट्सला देखील तो विषय घेता येत होता.
हो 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 हो. बरोबर. हां.
त्यामुळं पहिल्यांदा मी आष्ट्याला लागलो एकोणीसशे पासष्टला, आणि त्या ठिकाणी मी पासष्ट ते सत्तर होतो.
अच्छा. हां.
सत्तर साली या इकडं आपलं कोणतं कॉलेज होतं, शांतिनिकेतन, शांतिनिकेतन कॉलेजला लागलो.
हां. हां.
तर ह्या ठिकाणी काय होतं, पिरियड आठच असायची, त्यामुळे पार्ट टाईमच करायला गेलं.
अच्छा.
त्या शांतिनिकेतनला पार्ट टाईम, आणि मथुबाई हे मथुबाई गरवारे त्यांना नुसतं कन्या महाविद्यालय होते, ते बहात्तर साली स्थापन.
हो हो. हो हो.
स्थापनेच्या पहिल्या दिवसापासून मी त्या कॉलेजला होतो, तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रिटायरमेंटपर्यंत कम्प्लीट त्या ठिकाणी होतं.
अच्छा. अच्छा.
आणि गोळेबाई देखील मला वाटतं एक दोन वर्षानंतर मागं पुढं झाल्या असतील, त्याही होत्या.
हो हो हो. हो हो.
नंतर ह्या आपल्या बोळदबाई त्याही तिथं होत्या. त्यामुळं आम्ही हे तिघही हा कन्या महाविद्यालय,
नंतर तुमचं कन्या महाविद्यालय हे गुजरात गुजरात
हो, हो.
त्याचा पुढं देणगी दिल्यामुळं, काही लाख देणगी इमारतीसाठी दिल्यामुळं मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय
हो, ते
तुमच्याचबद्दल सांगा.
नाव झालं.
नाव पडलं.
काय माझं संपूर्ण म्हणजे त्यामुळं या ठिकाणी राहिलं. आणि आई वडील हा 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 उरलेल्या म्हणजे पिरियड भर भरपाई करण्यासाठी मिरज कन्या महाविद्यालय झालं
मिरज कन्या मिरज कन्या महाविद्यालय. त्याला स्टॅटला मनुष्यच मिळत नव्हता.
अच्छा. <chuckles>
असंही केलं. ते असं वेगळं कन्या कन्या महाविद्यालयात मी जोडलं गेलेलं होतं.
तुमची मुलं कोण-कोण आहेत? काय?
हा, मला म्हणजे आम्हाला एक मुलगा आणि दोन मुली.
हां. हं. हं.
ज्येष्ठ कन्या इंद्रायणी, म मधला सुदर्शन आणि धाकटी स्मिता. दोघंही सगळी बुद्धिमान. म्हणजे ते ते सगळं आईची देणगी बरं का.
हो, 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 हो. तेच की थोरले.
मातोश्रीकडनं आलेले वक्तृत्वाचं जे दान आहे त्याच्यामुळं त्यांना प्रत्येक वर्षी पाच दहा पाच दहा बाहेरच्या ह्याच्यात जाऊन
<chuckles> <chuckles> हो, हो.
संस्थांमध्ये जाऊन वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन त्यांना बक्षीस मिळायचे. त्यामुळे एकट्या इंद्रायणीनं पाचवी ते दहावी या पाच वर्षात एक पन्नास सर्टिफिकेट कमवलेली होती.
स अरे इंद्रायणी प्रसिद्धच होती.
हां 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 की नाही म्हणजे काय काय गंमत अशी व्हायची की हे इंद्रायणीची आई म्हणून ओळखायची आईला.
<laughs>
असं त्या शाळेमध्ये शिकवायला ते शिक्षिका होते, पण ते ओळखायचं इंद्रायणीची आई म्हणून.
<laughs> <laughs>
काय नंतर स्मिता सुदर्शन, सुदर्शनचं तर या तिन्ही ते तो बुद्धिवान, स्मरणशक्ती
हां.
होता म्हणजे आहे.
जबरदस्त.
हं, हं.
म्हणजे काय कळायला आम्हालाच कळायचं नाही. मुलं तिथं अशी बाहेर येऊन तो घरात कुणाला आणायचे, मित्र कंपाऊंडपाशी उभे राहायचे आणि विचारायचे हे काय झालं, ते काय झालं, तुला किती हे, तुझं उत्तर काय तर परीक्षेमध्ये, असं सगळं व्हायचं. त्याला एस एस सीला त्यावेळेला नव्वद टक्के पडले, इंद्रायणीला पण नव्वद टक्के पडले, स्मिताला पण नव्वद टक्के पडले.
हं, हं, हं. हं, हं.
आणि बारावीला ह्याला सुदर्शनला अठ्ठ्याण्णव टक्के, पी सी एमला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडले ते.
हं. अच्छा. हो, हो.
त्यामुळे तुमच्या कॉलेजला तो पहिला होता.
म्हणजे त्यामुळं तुमच्या त्या कॉलेजमध्ये पहिल्या नंबर
मेरिट लिस्ट मेरिट लिस्टला पहिला होता.
हो, हो.
मेरिटवर अगदी हे झालं.
हो.
आणि इंद्रायणीचं पुढं देखील काय झालं, तिनं दोन्ही ग्रुप पण घेतलेले होते, दोन्हीकडे ॲडमिशन, इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेतली आणि मेडिकलसाठी वाट बघत होती.
हो, हो.
त्याच वर्षी काय झालं तर की
आता युनिव्हर्सिटी ते
हां.
हा अदर युनिव्हर्सिटीने दहा पंधरा टक्के विद्यार्थ्यांना या विद्या शिवाजी विद्यापीठात प्रवेश द्यायचा.
हां, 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 हां.
त्यामुळं तिचा त्याच नंबरवर काही लोकांना मिळाला आणि त्याच मार्कावर हिचा मागे राहिला. परंतु जसं तिकडचे इकडचे तिकड तिकडचे इकडं आले तसं इकडचे मुंबई विद्यापीठात गेले ते, त्यामुळे ती पोकळी निर्माण झाली.
हं.
ती पोकळी निर्माण झाल्यामुळं तिला सोलापूरच्या वैशंपायन महाविद्यालयात प्रवेश मिळाला.
हो.
आणि शेवटी सांगायचं एम डीला ती विद्यापीठात प्रथम.
आणि तिच्याबरोबरचा जो सहकारी होता
तिचा म्हणजे आता झालेला नवराच.
हो, हो, हो.
ती गायनिकमध्ये पहिली आली विद्यापीठात आणि तो पेडियाट्रिशियनमध्ये पहिला आला.
हो, हो, हो. हो, हो, हो. हो, ते
पहिल्या वर्षापासून ठरलं.
<chuckles>
म्हणजे त्यानं ठरवलं.
म्हणजे त्यानं मला मागणी मागणी घातली. मी म्हणलं की आत्ता पहिलं वर्ष आहे, मी शिकण्यात अजून कालावधी आहे, एवढ्यात काही लग्ना बिग्नाचा विचार आमचा नाही.
हं. हं, हं. <chuckles>
तेव्हा एकदा एम बी बी एस होऊ दे, मग आपण ठरवू.
हो.
तो म्हणाला तुमची मुलगी एवढी देखणी आहे, इतकी हुशार आहे, तिला मागण्या
हो.
माझा पहिला नंबर, माझा
मागण्या येतील, पण
<laughs>
पहिला नंबर आहे.
माझा पहिला नंबर असला पाहिजे क्लेम मागणी ही माझी मागणी पहिली होती, असं तुम्ही लक्षात ठेवा.
<laughs>
आणि मग त्यानं काय केलं, त्यानं स्वतःचा बायोडेटा की दहावीमध्ये त्याला तो बोर्डात चौथा आला होता, बारावीमध्ये त्याला किती मार्क पडले ते,
बायोडेटा. दहावी बोर्डात, बारावी बोर्डात स्कॉलरशिप, त्याला पहिला नंबर. आणि
हो.
आणि प्रत्येक वर्षी त्याला काय काय किती पारितोषिक मिळेल या सगळ्याची यादी आणि आपल्या घराचा इतिहास त्यांना लिहून पाठवला.
नाही, एमबीबीएसच्या सुद्धा प्रत्येक वर्षात त्याला.
मी म्हणलं की माझ्या दृष्टीने काही अयोग्य नाही, तुम्ही फक्त विदर्भातले आहेत, नागपूर तालुक्याचे, अमरावतीचे, आणि आम्ही इकडचं, एवढाच फरक आहे.
हं, हं. हो. हं, हं.
आणि तुला आवडली आणि तिथंच पसंत असली तर आमची काही ना नाही, परंतु तुम्ही एम बी बी एस होईपर्यंत मी काही याबद्दल बोलणार नाही, संमती देणार नाही.
हं. हो. <laughs>
तरी पण मग आम्हाला योग्य वाटला.
हां.
आमचंही जाणं येणं असायचं. जर एक दोन तीन महिन्यांनी मी तिथं दोन चौकशी करायची सोलापूरला, त्यावेळी किती ते फक्त पाच रुपये तिकीट होतं सांगली सोलापूर काय.
हो, हो, हो. हो, हो, हो. <chuckles>
त्यामुळं इथनं जेव्हा मला ब बस जाताना दिसायची मला आमच्या लेकीची आठवण व्हायची. तर तर तिथं मी वरचेवर त्यांची गाठ पडायची आणि नंतर मला त्याचं लक्षात आलं की मला वाटतो त्याच्यापेक्षा देखील तो जास्त हुशार आहे. म्हणजे काही काही विद्यापीठाचे म्हणजे कॉलेजचे विद्या प्राध्यापक काही शंका विचारा, तुम्ही त्या चांदोरकरना विचारा तुमची शंका, तो सांगा.
हं, हं, हं.
नाही, थोडं मी मध्ये बोलते.
हां, चालेल.
काय झालं, त्या म्हणजे डबा जरी आला तरी तो खायचा वगैरे, त्याला वेळच नव्हता आणि खूप दोघांनाही टेन्शन आलं होतं.
हं.
तोपर्यंत लग्न झालं, एम बी बी झाल्यावर आम्ही लग्न केलं, कारण ते सोलापुरात राहणार.
हं.
तर तिथं गेल्यानंतर मग मी तिथं आपल्या आतल्या खोलीत बसायचे, ते बाहेरच्या खोलीत. तर सारखे त्याचे मित्र यायचे आणि त्याला शंका विचारायचे, हे काय ते काय, ह्याचं
हं, हं.
हां, या पेपरातला
उत्तर कसं द्यायचं, मग हे कसं सांगायचं, हे काय करायचं, आणि तो त्यांना सांगत बसायचा.
हं.
तर मला म्हणजे असं झालं की हा केव्हा अभ्यास करणार ह्यांच्या सगळ्या शंका निरसन करताना,
<laughs>
उद्याचा पेपर त्याच्या शंका आहे.
त्याच्या त्याच्या शंका आज ह्या त्यांना सांगत बसला.
हो.
आता ह्याचं काही राहिलेलं असेल तर मी त्याला कसं, आपण शेवटी जावई आहे, त्याला कसं बोलणार.
हो. हो, हो, हो.
मग मी तिला म्हटलं की म्हटलं अगं त्याला अभ्यास करू देत, मी दार लावून घेऊ का, म्हटलं काय हे सारखे मुलं येत आहेत आणि हे चाललंय.
हो, हो, हो. हं.
ती म्हणाली आई त्याचा अभ्यास केव्हाच झालेला आहे, तू त्याची काळजी करू नकोस आणि तो त्यांना मार्गदर्शन करतोय, त्यामुळे त्याची उजळणी होते, तू आराम बैस म्हणाली, तुला काही प्रॉब्लेम नाही.
<laughs>
आणि खरं तो म्हणजे पहिला आला.
म्हणजे एक वर्ष पहिल्या वर्षी त्याला कंप्लीट करून टाकलं.
म्हणजे बदलापूरमध्ये त्याचं अतिशय कौतुक आहे की उत्कृष्ट बालरोगतज्ञ आणि त्याचं हे म्हणजे डायग्नोसिस अतिशय उत्तम आहे असं.
अच्छा. अच्छा.
म्हणजे त्याचे एक दोन किस्से सांगतो.